प्रेक्षकांनो, chotya bayochi mothi swapn या मालिकेमध्ये आज तुम्ही बघता आहात की बयो विचार करत असते, सौदामिनी मॅडमचं काम करते मी, हे असं हे विशाल सरांना आवडलं नाही तर. आता तेवढ्या सौदामिनीचा तिला कॉल आलाय. बयो खात्री करून घेते इरा झोपली आहे की नाही, पण ॲक्च्युली इरा जागीच असते, झोपायचं नाटक करत असते. आता बयो फोनवर म्हणते, हो सौदामिनी मॅडम तुमचं काम झालं आहे, पण मी उद्या बोलू का, असं म्हणून ती फोन ठेवून देते आणि बघते इरा झोपलेली आहे का. इरा पुन्हा झोपायचं नाटक करते, पण बयो झोपल्यानंतर ती उठून बसते आणि विचार करते, अरे यार हिला सौदामिनीचा फोन का आला असेल, काय काम असेल सौदामिनी मॅडमचं हिच्याकडे. आणि आता तिला एवढी चुटपुट लागली आहे आणि राग आला आहे, हिने माझ्या डोक्याला भोंगा दिला आणि झोपते काय. आता ती लगलीच तिला द्वेषाने उठवते आणि म्हणते, ए उठ, मला सँडविच खायचं आहे. बयो म्हणते, अगं ह्या वेळेला? इरा म्हणते, हो खायचं आहे म्हणलं ना, चल उठ पटकन, तुला त्यासाठीच आणलेलं आहे ना इथे, जा पटकन सँडविच कर माझ्यासाठी. बयो म्हणते, नीट बोल इरा, सांगायची काही पद्धत आहे की नाही तुला. इरा म्हणते, तुला आधीच सांगितलं ना सँडविच बनव, मला भूक लागलेली आहे, बनव म्हणजे बनव. अरे बापरे, स्वभावाला औषध नाही हा. आता बयो बिचारी गपचूप जाते एवढ्या रात्रीची सँडविच बनवायला. पण आता इरा विचार करते, सौदामिनी मॅडमचं काय काम असेल यार, हिने माझ्या डोक्याला भुंगा दिलाय, जाऊ दे मला काय करायचंय, आणि झोपून जाते. इकडे विशाल बयोच्या विचारांमध्ये गुंगलाय. तो विचार करतोय की माझ्यासाठी सरस्वती किती काय काय करते, खरंच तिचं पण प्रेम असेल का माझ्यावर. आता आम्ही दोघांनीही आमच्या प्रेमाला सुरुवात करायला हवी. आता तेवढ्यात त्याला त्याच्यासमोर सरस्वती लग्न झालेली दिसते आणि स्वप्नात येऊन ती काय सांगते, तर झाला ना तुमचा डब्बा खाऊन, मग तो डब्बा पिशवीत भरून ठेवा. बिचाऱ्याची तंद्री तुटून जाते आणि तो म्हणतो हो हो भरतो भरतो, आणि तो पिशवीत डब्बा भरायला जातो तर त्याच्या बाजूला बसलेली सरस्वती म्हणजे लग्न झालेली सरस्वती ती गायब होऊन जाते. म्हणजे तो इमॅजिन करतोय की त्याचं आणि बयोचं लग्न झालं आहे असो. पण आता ह्या विचारांमध्ये गुंग होऊनच तो झोपी जातो. इकडे आता बयो सँडविच घेऊन येते तर ही बया झोपी जाते. बयो तिला उठवते आणि म्हणते, अगं इरा तुला सँडविच खायचं होतं ना, उठ ना, भूक लागली आहे ना तुला. इरा म्हणते, ए मला नाही खायचं आहे आता, किती उशीर केला तू सँडविच आणायला. बयो म्हणते, अगं थोडा तर उशीर लागणार ना सँडविच तयार करायला, अगं खाऊन घे. आता ही इरा म्हणते, मला नाही पाहिजे आता, टाक फेकून देते कचऱ्यामध्ये. बयो तिच्यावर चिडते आणि म्हणते, हे अन्न आहे, तुला काही कळतं की नाही, जेव्हा मनात आलं तेव्हा खायचं, जेव्हा मनात आलं तेव्हा टाकून द्यायचं. तेव्हा लगेच इरा म्हणते, लेक्चरबाजी नको करूस, मला नाही पाहिजे म्हटलं ना नाही पाहिजे, आणि झोपून जाते. आता ते बयो सँडविच घेऊन खाली येते. मग सुमन म्हणते, काय गं तुला भूक लागली आहे का, सँडविच नको खाऊ, मी तुला आत्ता जेवण गरम करते. बयो म्हणते, अगं माझ्यासाठी नाही आत्या, इरासाठी आहे. पण मला एक कळलं नाही प्रेक्षकांनो, ही सुमनच्या खोलीत पण राहू शकते ना बयो, म्हणजे इराच्या खोलीत राहणं काही कंपल्सरी आहे का तिला? असो, तर आता ही सुमन म्हणते, ही इरा पण ना खाण तशी माती. मग बयो म्हणते, तू का जागी आहेस आत्या? मग आता सुमन म्हणते, अगं मला ह्यांची आठवण येते गं, काही झालं तरी माझा नवरा आहे ना, काय करत असतील, कसे राहत असतील, जेलमध्ये काही भेटत असेल की नाही जेवायला.
ही आठवण आली ना की मग माझ्या डोळ्याला डोळा लागत नाही बघ. बयो म्हणते, आत्या नको टेन्शन घेऊ, चल आपण गप्पा मारत बसूया आपल्या नेहमीच्या आवडीच्या ठिकाणी. आणि या किचन ओट्याजवळ दोघी आत्याभाच्या गप्पा मारत बसतात. आता सुमन म्हणते, बयो मी ना तुला काही प्रश्न विचारीन, असं समज की तुझी आऊसच तुला विचारतीये, म्हणजे भारती वहिनी, डोळे मिटून मला त्या प्रश्नांची उत्तरं द्यायची हां. आता बयो तिच्या आईला इमॅजिन करतीये भारतीताईंना. मग तिला सुमन प्रश्न विचारते पहिला की तू डॉक्टर झाल्यानंतर काय करणार? मग बयो म्हणते, मी सगळ्यांची निस्वार्थी सेवा करणार. मग सुमन म्हणते, तुझा पहिला पगार आल्यावरती तू कोणाला देणार? मग ही बयो सांगते की मी आबाला देणार, कारण त्यांनी माझ्या संकट काळामध्ये मला खूप मदत केली आहे. आणि सुमन आता बोलता बोलता तिला विचारते, विशाल सरांवरती प्रेम करतेस ना तू? मग आता बयो डोळे उघडून म्हणते, आते काय हा प्रश्न? आत्या म्हणते, हे बघ तुझी आऊस विचारतीये, मी नाही विचारत आहे हां, तुझ्या आऊशीशी खोटं बोलू नकोस. पण आता बयो त्या सुमनच्या तोंडामध्ये सँडविच घालते आणि तिथून निघून जाते. बयो काही बिचारी सँडविच खात नाही असो. पण आता सुमन विचार करते, रवळनाथा माझ्या बयोचं सगळं चांगलं होऊ दे, या दोन्हीही पाखरांच्या प्रेमाला लवकर सुरुवात होऊ दे, म्हणजे अजून प्रेमाला सुरुवात व्हायची आहे. <laughs> असो. तर आता हे गाळा बघायला गेले आहेत क्लिनिकच्या समोर, म्हणजे यांच्या हॉस्पिटलच्या समोरच. आता विशालला याबद्दल काही माहिती नाही आहे म्हणून तो आरवला विचारतो की हे नेमकं काय चाललंय तुमचं? मग बयो त्याला सगळं सांगते आणि मग तिथे असणाऱ्या एका दादांना विचारते की आम्हाला भाड्याने हवाय गाळा, आम्हाला इथे क्लिनिक चालू करायचं आहे मोफत उपचार सेवा रुग्णांसाठी. मग ते म्हणतात, अरे वा, तुमचा विचार चांगला आहे, खरं तर आजकाल कोणीच कोणासाठी एवढं काही करत नाही, तुम्हाला कसं परवडेल, या जागेचं भाडं खूप जास्ती आहे. तेवढ्यात क्लिनिक म्हटल्यानंतर तिथे दुष्यंत आलाय बरं का, कसं काय ते काही समजलं नाही आहे पण आलाय. आणि आता त्याने मुद्दाम गैरसमज करून घेतलाय. पोटे सर म्हणतात, काय रे काय चाललंय तुमचं? दुष्यंत म्हणतात, काय गं ए, काय चालू आहे इथे सगळं, तुम्ही आपल्या हॉस्पिटलच्या समोर क्लिनिक घेताय? मग आता बयो म्हणते, सर तुमचा गैरसमज होतोय. दुष्यंत म्हणतो, काही गैरसमज होत नाही आहे, अगं तुला डिग्री मिळाली आहे का, तुमच्याकडे लायसन्स पण नाही आहे आणि तुम्ही इथे क्लिनिक काढताय, हॉस्पिटलच्या समोर क्लिनिक, तुम्हाला हे असले धंदे करायला लाज नाही वाटत का? विशालला तो काही ओरडणार, तेवढ्यात त्याला सौदामिनीचा चेहरा आठवतो आणि तो स्वतःला गप्प करून घेतो. विशाल पण म्हणतो, दुष्यंत सर तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. पण दुष्यंत कोणाचं काही ऐकत नाही आणि म्हणतो, ठीक आहे, माझा जो काही गैरसमज आहे ना तो आपण सौदामिनी मॅडमच्या समोर दूर करू, चला सौदामिनी मॅडमशी बोला आता या विषयावर. आणि आता हे असं बोलून निघून जातात. तर आता इकडे इरा मेकअप वगैरे करत असते आणि अंकिता आणि हेतल दाखवल्यात. हेतल म्हणते की काय गं इरा, तू विशालसाठी तयार होते ना, पण मला एक कळत नाही आहे, तू मागच्या काही दिवसापासून त्याच्याशी बोलत का नाही आहे, त्याला अवॉइड का करतेस? आता इरा म्हणते, मी तुम्हाला नाही सांगू शकत. मग अंकिता म्हणते, का गं का नाही सांगू शकत? नाही म्हणजे तुझ्या मनात दुसरा कोणी आहे की काय, त्याला मनातून काढलं बिडलं की काय?
मग इरा चिडते आणि म्हणते, अंकिता आता हे शेवटचं बोलते, लक्षात ठेव. अंकिता म्हणते, अगं तुझ्या भल्यासाठीच बोलले मी, तू अशी वागत राहायची आणि ती बयो त्या विशालला घेऊन पळून जायची. इरा म्हणते, अंकिता आता हे तू शेवटचं बोलली आहेस, लक्षात ठेव. त्या भिकारडीचं नाव काढल्यावर माझ्या डोक्यात सणक जाते. माझ्या मम्माने सेटिंग लावली आहे, तिला पण विशाल आवडला आहे आणि त्यामुळेच तिने मला हे असं करायला सांगितलं आहे. का कशासाठी ते मलाही माहिती नाही आहे, पण विशाल फक्त आणि फक्त माझा आहे, लक्षात ठेव. आता हे ऐकलं सुमनने आणि आता सुमनला धक्का बसला आहे. सुमन विचार करते, रवळनाथा माझ्या बयोला जे आवडलं तेच या महामायाला कसं काय आवडलं, आता कसं होणार काय माहिती. असो, पण सौदामिनी मॅडमच्या केबिनमध्ये आता यांची चर्चा झाली आहे आणि बयोने सगळे तिचे मुद्दे मांडायच्या आधीच या पोटे सरांनी तिला दोषी ठरवलंच आहे नेहमीप्रमाणे. ही सरस्वती भारती खेड्यातून आली आणि कानामागून येऊन तिखट झाली. मॅडम तुम्ही हिला काहीतरी सांगा. बयो म्हणते, सर तुमचा गैरसमज होतोय. दुष्यंत सर म्हणतात, काय गैरसमज होतोय, तुम्हाला काहीच कसं वाटत नाही, एवढं मोठं रेप्युटेड हॉस्पिटल आहे आपलं आणि त्यासमोर क्लिनिक काढताय तुम्ही. सौदामिनी हे तू अजिबात टॉलरेट करू नकोस. सौदामिनी म्हणते, दुष्यंत मला त्यांची बाजू ऐकून घेऊ दे. मग आता बयो सगळं काही सांगते आणि मग सौदामिनीला लगेच पटतं, रॅदर ती पटवून घेते कारण तिला सध्या बयोकडे काम आहे ना. पण ह्या गोष्टीचं दुष्यंतला नवल वाटले की सौदामिनी बयोच्या होला हो का देतीये. विशाल बोलता बोलता म्हणतो की मॅडम आपल्या हॉस्पिटलला काहीही धक्का बसणार नाही आहे रेप्युटेशनला हॉस्पिटलच्या. आणि मग म्हणतो सॉरी आपल्या म्हणजे मला तुमच्या म्हणायचं होतं. सौदामिनी ॲक्च्युली खुश होते, पण मग ठीक आहे. बयोला म्हणते, पण तू तुझे लेक्चर वगैरे सगळं कसं अटेंड करशील आणि तुमच्यासोबत कोणी आपले म्हणजे लायसन्स असणारे डॉक्टर आहेत की नाही. मग बयो सांगते की हो शुभमकर आहेत आणि तुम्ही काळजी करू नका, आम्ही सगळं मॅनेज करू. आणि सौदामिनीला ते पटलं आहे. आणि मग आता ते सगळेजणं गेल्यावर दुष्यंत म्हणतो, Saudamini are you out of your mind, तुला कळतंय का तू काय करतेस, कशाला त्या सरस्वतीच्या होला देतेस. सौदामिनी म्हणते, हे बघ मला ते करावं लागतंय आणि मला विशालसमोर माझी इमेज चांगली ठेवायची आहे म्हणून, पण तू काय एवढा चिडचिड करतोय, मला पण त्यांना असं करू द्यायचं नाही आहे, पण आता तू त्यांना रोखणार आहेस. दुष्यंत म्हणतो, मी काय करणार आहे यात. सौदामिनी म्हणते, तू डीन आहेस ना हॉस्पिटलचा, त्या बायकांची लफडी करण्यातून तुला वेळ मिळाला तर हे काम करशील ना. आता दुष्यंत तिच्यावर चिडतो आणि म्हणतो, सौदामिनी. मग लगेच सौदामिनी म्हणते, हो तुलाच हे काम करायचं आहे, कसं करायचं आहे काय ते तुझं तू बघून घे. पण आता दुष्यंत सरांचा इन्सल्ट केल्यावर पोटे सर हसत असतात, दुष्यंत तिथून निघून जातात. मग सौदामिनी पोटेकडे रागाने बघते आणि मग पोटे पण तिथून निघून जातात. प्रेक्षकांनो काही दाखवत नाही आहे सध्या मालिकेमध्ये, का एवढं लांबवत आहेत कोणास ठाऊक. आता पोटे विचार करत दुष्यंत विचार करतो, सौदामिनीच्या मनाचा थांगपत्ताच लागत नाही मला. मग पोटे लागली दुष्यंतच्या खांद्याबिंद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, हो ना मला पण तेच समजत नाही. मग दुष्यंत ओरडतो त्याच्यावर आणि म्हणतो, पोटे लक्षात ठेवायचं मी डीन आहे हा कॉलेजचा. पोटे म्हणतो, सर सॉरी सॉरी. आणि मग दुष्यंत सरांना काहीतरी कल्पना देतो की आपण त्यांना गाळा घेऊच द्यायचा नाही वगैरे वगैरे. पोटे सरांकडे एक से एक आयडिया असतात कोणाला त्रास देण्याच्या. असो, तर आता हा आरव बयोचं कौतुक करत असतो, पण विशाल विचारात पडलाय की सौदामिनीने कशी काय परवानगी दिली असेल, म्हणजे ती तिच्या स्वभावाच्या विरुद्ध वागली आहे ना. आता आरव म्हणतो, बयो कमाल आहे हा तुझी, आता ती एवढी खडूस सौदामिनी, आता असं म्हटल्यानंतर आरव या विशालकडे बघतो. विशाल म्हणतो अरे नको टेन्शन घेऊस, ती बाई म्हणजे खडूस हा शब्द तिच्यासाठी छोटाच आहे, ॲक्च्युली ती बाई खूप पाताळ यंत्री आहे. मग आता आरव म्हणतो बयोचं कौतुक करण्यासारखं आहे ना. विशाल म्हणतो हो, ती नेहमी कौतुकास्पदच वागते. असो. मग बयो म्हणते विशाल सर तुम्ही एवढा विचार करू नका, आता आपण कामाला लागूयात, आपल्याला खूप कामं आहेत. बयो खूप हॅपी आहे कारण सगळं तिच्या मनासारखं झालं आहे ना. पण आता पोटे सर आले त्या म्हणजे त्या गोडाऊनपाशी जिथे हे भाड्याने घेणार आहेत ना तिथे, आणि त्या सद्गृहस्थांना ते विचारतायत की सकाळी आलेली ती मालवणी मुलगी पुन्हा आली का? ते म्हणतात नाही ना हो, त्यांना भाडं परवडणार नाही बहुतेक. पण किती चांगले विचार आहे ना त्यांचे, आजकालच्या जमान्यात कोणी कोणासाठी एवढं करत नाही. आमचा गाळा त्यांना परवडत नसेल तरी आम्ही देऊ त्यांना. आधी ॲक्च्युली ते बाजूलाच गाळा आहे, छोटा आहे, पण त्यांना नाही परवडलं ते भाडं तर आम्ही प्रयत्न करू त्यांना आमचा गाळा द्यायचा. पण लगेच हा पोटे ओरडतो आणि म्हणतो नाही द्यायचं त्यांना अजिबात, हे सांगायला मी इथे आलो आहे, अजिबात त्यांना तुमचा गाळा द्यायचा नाही आहे, कारण आमच्या हॉस्पिटलच्या समोर ते हे सगळं करताय आणि आम्ही ते खपवून घेणार नाही आहोत. म्हणजे थोडक्यात काय, पोटे सरांनी यांना धमकीच दिली आहे की यांना गाळा द्यायचा नाही. आणि पुढे काय, बयो हॉस्पिटलमध्ये असते आणि सगळ्या पेशंटला वगैरे चेक करत असते आणि सौदामिनी तिच्याकडे लांबून बघत असते. आणि इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला आहे. पुढे आपण बघतोय बयो आणि हे सगळेजण खूप खुश आहे, ते त्यांचं क्लिनिक सुरू करताय म्हणून. विशाल पण आलेला असतो, पण तो जेव्हा तिथून निघून जातो तेव्हा इराचा जीव थोडा थोडा होत असतो की आपल्याला विशालशी बोलता येत नाही आहे. आता सौदामिनीचा फोन आलाय बयोला विशालच्या समोरच आणि मग विशाल म्हणत असतो चल ना मी पण येतो तुझ्यासोबत डबा घ्यायला. आणि आता बयोला प्रश्न पडलाय की विशालला काय उत्तर द्यावं. प्रेक्षकांनो आता 100% या दोघांचे पुढे भांडणं झालेले दाखवणार आहेत ते सौदामिनीमुळे. तुम्हाला काय वाटतं मला नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका हो, आणि माझ्या रिव्ह्यूला लाईक करायला सुद्धा. धन्यवाद.